एखाद्या गरीबाच्या घरात हृदयविकार आला आणि त्याला ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, ब्रेन, लाखो रुपये एका वेळेला लागतात. ती गरीब माणसं आणणार कुठून एका वेळेला? घर दारं सोनं नाणं सगळं विकून सुद्धा एवढ्या पैसे जुनी होत नव्हती. अनेक आपण उदाहरण बघितले की माणूस मेला तर ते प्रेत बिल दिल्याशिवाय डॉक्टरने सोडलेलं नाही. म्हणून या खात्याचा म्हणून कायदा मंत्री मी काय याचा कायदा आणला. शेकडो कोटीच्या सवलती घेणार आणि गरिबांच्या जर उपचारच करणार नसतील तर त्याला 6 महिने सक्त शिक्षा त्याच्या मालकाला आणि मुख्य डॉक्टरला आणि 50 रुपये दंड करायला कायदा झाला. आणि गेल्या 18-20 वर्षामध्ये लाखो लोकांची ऑपरेशन मोफत व्हायला लागली. आज मी दर आठवड्याला 25-30 पेशंट मुंबईला घेऊन जातोय. राहायची त्यांना मी व्यवस्था केलेली आहे. एखाद्या दवाखान्याला जर ऐकलं नाही तर त्याला कसं काय तुरुंगात घालायचं ते मला माहिती असल्यामुळे निमूटपणाने ते मला ऐकतात. भैरवनाथाच्या कृपेने तुम्हाला कोणाला रोग होण्याची मी प्रार्थना करतो. झालं तर घाबरू नका. कसलाही मोठा आजार असला तर माझ्याकडे या, तुम्हाला मी मुंबईला घेऊन जाईल. मोठ्या त्या मोठ्या दवाखान्यामध्ये ऑपरेशन करून सुखरूप मडग्यामध्ये आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावाने उचलली आहे.